मी doctor Subhash Deshmukh, New Medicare Hospital संचालक, श्रीगोंदा. New Medicare Hospital हे खरं तर 2 एप्रिल 2024 रोजी अद्ययावत सुविधांनी या ठिकाणी आम्ही रुग्णांना चांगल्या सेवा देण्यासाठी चालू केलेलं आहे. आणि New Medicare Hospital या ठिकाणी असणाऱ्या या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या CT scan centre असेल, 2D echo असेल, सोनोग्राफी सेंटर असेल, ICU centre असेल, ऑपरेशन थिएटर असतील, कॅशलेस सुविधा असतील, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना असेल आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी, अशा पद्धतीच्या उपलब्ध सुविधा या मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये सुरू करत असताना माझे सहकारी डॉक्टर मच्छिंद्र जांभळे, डॉक्टर विठ्ठल गवते आणि डॉक्टर जयेश कदम, आम्ही या चार डॉक्टरांनी एकत्र येऊन या ठिकाणी हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णांच्या सेवेसाठी आणि खरं तर रुग्णांना चांगल्या आणि अल्प दरामध्ये श्रीगोंदा शहरामध्ये चांगली सुविधा मिळावी याच्यासाठी खरं तर हे हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. आणि त्याच्याच माध्यमातून रुग्णांना पुणे, नगर किंवा आणखीन मोठ्या शहरामध्ये जाऊन उपचार घेताना महागडे उपचार घेणे परवडत नाही आणि ते श्रीगोंदा शहरामध्ये चांगल्या आणि अल्प दरामध्ये कशा पद्धतीने उपलब्ध करून देता येतील याच्यासाठी खरं तर आम्ही हे मेडिकेअर हॉस्पिटल या ठिकाणी स्थापना करून रुग्णांच्या सेवेमध्ये स्थापन केलेलं आहे. आणि हे अशाच पद्धतीने रुग्णांच्या सेवेमध्ये हे हॉस्पिटल नवीन नवीन योजना आणून रुग्णांना त्याचा लाभ कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगेन.
नमस्कार, मी doctor Vitthal Gavate, New Medicare Hospital Shrigonda येथे संचालक म्हणून काम करतोय. आमच्या हॉस्पिटलचं मिशन म्हणजे ध्येय आमच्या डॉक्टर्स आणि पेशंट्स यामधील जो विश्वासाचा बंध आहे तो आणखी मजबूत करत राहणे. आमचं व्हिजन म्हणजे दृष्टिक्षेप असा आहे की पेशंटचे पुढील भविष्य आणखी आरोग्यदायी कसं करता येईल आणि आमच्या व्हॅल्यूज आहेत आरोग्यसेवा देताना माणुसकीची जपणूक करत आरोग्यसेवा कशी द्यायची हे आमचं मूल्य आहे.
नमस्कार, मी डॉक्टर जयेश कदम, त्वचारोग आणि सौंदर्य उपचार तज्ज्ञ म्हणून New Medicare Hospital येथे उपलब्ध आहे. आपण त्वचारोगाच्या सर्व समस्यावर उपचार करतो. त्याचप्रकार सौंदर्य उपचार पण आपण करतो. त्याच्यामध्ये लेझर ट्रीटमेंट असतील, मुरुम किंवा मुरुमाचे व्रण असतील, काळे डाग, वांग याच्यावर उपचार करतो. केस गळणे असतील, चाई लागणे असेल, टक्कल पडणे असेल याच्यावर उपचार होतो. किंवा मस, चामखीळ, तीळ, कुरूप काढणे याच्यावर आपण अत्याधुनिक अशा लेझर ट्रीटमेंटद्वारे उपचार करतो. तर अशा सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्ते, मी डॉक्टर मच्छिंद्र जांभळे, New Medicare हॉस्पिटलमध्ये ॲज अ मूळव्याध भगंदर तज्ज्ञ म्हणून पूर्ण वेळ अवेलेबल आहे.
New Medicare हॉस्पिटलमध्ये मूळव्याध, भगंदर आणि फिशर ह्या आजारांसाठी अद्ययावत असणारी ट्रीटमेंट प्रणाली म्हणजे स्क्लेरोथेरपी, लेझर ट्रीटमेंट ह्या गोष्टी अवेलेबल आहेत. मी गेले 20 वर्ष ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. अगदीच आता नवीन, अगदीच ॲडव्हान्स पद्धत, लेझर पद्धतीचा उपयोग करून मूळव्याध, भगंदर आणि फिशर ह्या जटिल झालेल्या आजारांवरती यशस्वीपणे शस्त्रक्रिया केल्या जात आहेत. तसेच व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी ही मशीन पण या ठिकाणी अवेलेबल आहे की ज्याद्वारे मोठ्या आतड्याचे कॅन्सरचा आजार असेल, ह्या आजाराचं वेळीच निदान.